जगामध्ये तीन गोष्टी अत्यंत दुर्लभ आहेत. पहिली गोष्ट आहे मनुष्यत्वम. मनुष्य जन्माला येणं हे नाही बरं का, माणसं बरीच जन्माला येतात, भरपूर लोकसंख्या आमची वाढतेच आहे, पण मनुष्यत्व असा शब्द आचार्यांनी वापरलाय. माणूस पण ज्याला म्हणावं फार दुर्मिळ आहे बरं. दिसतं का हो? आता तर नाहीच. आता आम्ही इतके पुढारलो, इतके सोफिस्टिकेटेड झालो, शेजारी कोण राहतं याचा पत्ता नसतो आम्हाला फ्लॅट संस्कृतीमध्ये. त्यामुळे माणूस पण शोधून सापडा मिळवावं लागतं. मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम दुसरी गोष्ट सांगितली, लक्ष देऊन ऐका बरं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पहिली गोष्ट मुमुक्षुत्व, मनुष्यत्व. दुसरी गोष्ट मुमुक्षुत्व, मोक्षाची इच्छा असणं, ही दुर्लभातली दुर्लभ गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट आहे दुर्लभ असलेली महापुरुष संश्रय, संतांचा, सत्पुरुषांचा, साधूंचा, सज्जनांचा संग आयुष्यामध्ये मिळणं ते फार दुर्मिळ झालंय. साधू माणसं ज्यांनी सा धुतले त्याला म्हणायचं साधू, ज्यांनी षडविकार धुवून टाकले त्याला म्हणायचं साधू. आणि अशा वृत्तीची माणसं आजूबाजूला मिळणं हे दुर्मिळ होऊन बसलंय. म्हणून आचार्य म्हणाले या तीन गोष्टी जगात अत्यंत दुर्लभ आहेत. मग दुर्लभ असलेलं मनुष्यत्व जर आम्हाला मिळालंय, माहिती ना, नरदेहाला आम्ही जन्माला आलो, 84 लक्ष योनी मात्रांमधून मानव देह प्राप्त झाला, त्या देहाचं खरं सार्थक काय आहे? जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखिलिया. सार्थक काय आहे हो? या नरदेहीचे निज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिधला. धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पहाहो, जो जो की जे परमार्थ लाहो तो तो पावे सिद्धी ते. सकल देहा माझी पहाहो, नाथ भागवत, अति दुर्लभ मनुष्य देहो, याची या प्राप्तीचा संभवो तो अभिप्रावो अति दुर्लभ. सकल देहा माझी पहाहो, अति दुर्लभ मनुष्य देहो. नाथांनी सांगितलं, समर्थांनी सांगितलं, तुकोबांनी सांगितलं, ज्ञानोबांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, दुर्लभ असलेला नरदेह आम्हाला प्राप्त झाला. मग त्या देहाचं काय सार्थक आहे? काय करायचं जन्माला येऊन? जन्माला येऊन काय करायचं असं विचारलं तर काही मंडळी छान उत्तर देतात, खा प्या मजा करा, आरामात राहा. चार्वाकाचं तत्वज्ञान सुद्धा काही लोक समोर आणतात, ऋणं कृत्वा घृतम पिबेत, कर्ज काढून तूप प्या म्हणले, पुन्हा काय माहिती पुढचं.
त्यामुळं मजेत राहायचं, मस्त राहायचं. कशासाठी जगतो आपण? लोक म्हणतात खाण्यासाठी. मग म्हटलं कशासाठी खातो आपण? जगण्यासाठी. याच्या पलीकडे आमचं जातच नाही. परवा एक मावशीबाई म्हणले, आमच्या जावयाला फार म्हणले खावं लागतं, चांगलं चुंगलं करून खायला घालते. आता हे खरं सासू सासरा जाऊ हे कीर्तनात नसावं, पण लोकांना तेच आवडतंय, करायचं काय? असं सांगितलं की आमचा महिला वर्ग लगेच चेहरे खुलतात. बघा तुम्ही जरा काहीतरी आता हा सासूची गोष्ट, पण असं नाहीये बरं, हे सासू सासऱ्यांच्या गप्पा मारण्याचं ठिकाण हे नाहीये. त्या मावशी म्हणले आमच्या जावयाला फार म्हणले खायला लागतं. मग म्हणलं खाल्ल्यावर मस्त ताणून देतात, झोप येते. मग झोपल्यावर, हा झोपल्यावर पुन्हा खायला लागतं, खाल्ल्यावर पुन्हा झोपायला लागतं. हेच चाललंय आमचं. What is the mission of my life? माझ्या जन्माचं ध्येय काय? माझ्या जन्माचं गंतव्य काय? मी काय करायचंय जन्माला येऊन? वाटसरू रस्त्याने निघालाय, गावात आला, अनोळखी व्यक्तीला विचारलं, म्हणले हे गाव कुठलं आहे, हा रस्ता कुठं जातो? गावातल्या लोकांनी त्याला विचारलं, पाहुणे तुम्ही कुठले म्हणले, तुम्ही कुठून आला? तो म्हणला माहीत नाही. माहीत नाही? बरं मग जायचंय कुठं तुम्हाला? ते पण माहिती नाही म्हणले. कुठून आलो माहिती नाही, जायचंय कुठं माहिती नाही. राहू दे म्हणले, तुम्ही कोण हे तरी माहिती आहे का? नाही म्हणले, ते पण नाही माहिती. मी कोण कोठील कुठे मज लागी जाणे, काहे जगात घडले ममसाच येणे, याचा विचार करिता शिणली काया, सांगून हे सुखी करा मज स्वामी राया. मी कोण कोठील, मी कुठून आलोय, मला कुठं जायचंय? येताना काही गॅरंटी कार्ड घेऊन आलोय का आपण? अमुक इतके इतके दिवस मी इथं राहणार आहे. आणलंय का कुणी? आणलं असेल तर सांगा. येताना प्रत्येक वस्तूची गॅरंटी आहे, वॉरंटी आहे. साधा एखादी वस्तू बाजारातनं आपण आणली तरी त्याच्यावर आपण काय बघतो पहिल्यांदा महिला वर्ग? Expiry date. हां, मग ती खाण्याची असू दे, कुठली वस्तू असू दे, काही वर्षाची, 2 वर्षाची त्याला गॅरंटी आहे, वॉरंटी आहे. तसं या वस्तूला काही वॉरंटी आहे का? काही गॅरंटी आहे का? काही कार्ड येताना सोबत आणलंय का, पाठवलंय का? नाहीये. मग काय विश्वास आहे? कुठला क्षण शेवटचा ठरू शकतो, कुठला दिवस शेवटचा ठरू शकतो? नाही माहिती. वेळ, वार, तिथी, दिवस सगळं निश्चित आहे, फक्त आपण अनभिज्ञ आहोत आणि आपल्याला त्याचं विस्मरण झालंय म्हणून आपण भ्रमात भ्रमिष्ठासारखे राहतो. त्याचं स्मरण व्हावं ही तुकोबरायांची इच्छा आहे. कारण तुकोबरायांनी का केलं आणि त्यातून तुकोबरायांना काय मिळालं, नेमकं काय केलं तुकोबरायांनी?
ते केल्यामुळे महाराजांना काय मिळालं हे तुकोबाराय आम्हाला का सांगतात हो? कारण आम्ही आयुष्यभर इतकं करतो, इतकं करतो, संसारासाठी प्रपंचासाठी इतकं करतो, पण आमचं करणं काही संपत नाही, थांबत नाही. आम्ही इतकं मिळवतो, इतकं मिळवतो, इतकं मिळवतो, मिळवणं काही संपत नाही. मग तुकोबाराय म्हणतात नेमकं काय करायचं आणि काय मिळवायचं अभंगाच्या प्रथम चरणापासून.
याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास,
याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास,
याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास,
याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला, याच्यासाठी केला होता अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिवस गोडा भावा,
शेवटचा दिवस गोड भावा,
शेवटचा दिवस गोडा भावा,
शेवटचा दिवस गोड भावा,
आता निश्चितीने पावल विसावा, आता निश्चितीने पावल विसावा, निश्चितीने, आता निश्चितीने पावल विसावा, आता निश्चितीने पावल विसावा,
आता निश्चितीने, आता निश्चितीने पावल विसावा, आता निश्चितीने पावल विसावा, आता निश्चितीने, आता निश्चितीने पावल विसावा, पावल विसावा, पावल विसावा, पावल.
आता निश्चितीने होता शेवटचा दिवस गोडा.
साठी होता.
शेवटचा दिवस गोडवा.
वा वाजवा वाजवा, मनापासून मनापासून टाळ्या वाजवा. जीव तोडून ही मंडळी साथ करतात. मला महाराजांचं नाव नाही माहिती, पण पखवाजवरची थाप. हा हा
हर्षल महाराज ताजने. हर्षल हर्षल
हा हर्षल महाराजांना मनापासनं म्हणजे त्यांना धन्यवाद आणि जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. कारण निर्जीव असलेल्या चामड्यातनं तुम्हाला मला बरं वाटेल, खरं वाटेल असा आल्हाददायक आवाज निर्माण करणं हे सोपं नाही, हे एका दिवसात साध्य होत नाही. हां, त्यामुळे मनापासनं ही सर्व गायक वादक सगळी मंडळी त्यांच्या ऋणात राहावं तेवढं कमी आहे. महाराजांनी प्रथम चरणामध्ये मी काय केलं हे सांगितलंय. याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस किंवा दिस गोड व्हावा. काय केलं महाराजांनी? अट्टहास केला, प्रयत्न केला, प्रयत्नांची पराकाष्ठा केली. कशा करता? शेवटचा दिवस गोड व्हावा. आम्ही कधी विचार करतो शेवटच्या दिवसाचा? आम्हाला तो नकोच असतो. मृत्यू हे जगातलं अंतिम सत्य आहे, मृत्यू ही अटळ गोष्ट आहे हे माहीत असतं, तरी सुद्धा आम्ही एखाद्याला पोचवायला गेल्यानंतर काय गप्पा मारतो? काय गप्पा असतात? टायर घाला दोन चार, म्हणजे अजून पेटेल आहे की नाही? काय नाही, आत्ता होते, काल होते, संपलं सगळं. मनुष्य जन्मात काही नाही, शेवट झाला म्हणाले, संपलं, राम राहिला नाही जीवनामध्ये. या सगळ्या गप्पा कुठे असतात? तिथं. ते तेवढ्यापुरतं येतं, त्याला स्मशान वैराग्य म्हणतात, तिथल्यापुरतंच असतं ते. घरी आलो की आमचं जैसे थे सुरू, मग आम्हाला घेणं देणं नाही. आम्हाला असं वाटतं मृत्यू आम्हाला कधीच येणार नाही, आम्ही अमर आहोत, पण असं नाहीये. माणूस मृत्यूला घाबरतो, नवे मृत्यूचं विस्मरणच माणसाला झालंय. तुकोबाराय म्हणतात आम्ही मरणाचा सोहळा केला, आपुले मरण पाहिले म्या डोळा, धन्य तो सोहळा अनुपम्य, मरणा हाती सुटली काया, माझा शेवट मी पाहिला. तुकोबाराय म्हणतात आमचं मरण आम्ही अनुभवलं. आता जिवंतपणी अनुभव तुकोबारायांनी घेतलाय. कशाचा?
मरणाचा.
आपण जागे आहात ना सगळे? जिवंतपणी अनुभव घेतलाय कशाचा? मृत्यूचा. आणि मृत्यूचा कुठे सोहळा असतो का हो? पण तुकोबारायांनी काय सांगितलं? धन्य तो सोहळा अनुपम्य, मरणाचा सोहळा केला. तुम्ही आम्ही यामागे या विचारालाही शिवत नाही, हा विचारही तुमच्या माझ्या अंतःकरणाला मनाला शिवत नाही. मरणाचा कुठे सोहळा असतो का? पण महाराजांनी तो केला. नवे साक्षात भगवंत न्यायला आले. लोकांनी याच्यावरही शंका उठवल्या, असं कुठं काही होतं का? वैकुंठातनं विमान येतं का? नाही. महाराजांना विमान आलं न्यायला भगवंतांचं. हे त्रिकाला बाधित सत्य की तुकोबाराय वैकुंठाला गेले होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. महाराज म्हणले यासाठी अट्टहास केला होता. याचसाठी, कशासाठी? साध्य मिळवायचं होतं. कुठलं साध्य? अद्वैत भक्तीचं, भगवंताशी एकरूपत्वाचं. मी म्हणजे पांडुरंग, पांडुरंग म्हणजे मी. देव पहावयासी गेलो तेथे देवाची होऊन ठेलो.
देव
हा अनुभव महाराजांना घ्यायचा होता. याजसाठी केला होता अट्टहास. यासाठी अट्टहास केला, प्रयत्न केला. काय प्रयत्न केले, कशासाठी केले? शेवटचा दिस गोड व्हावा. महाराजांनी शेवटाचा विचार केला बरं का, शेवटाचा विचार केला. आता शेवटचा दिवस म्हणजे नेमकं काय, म्हणजे नेमका कुठला दिवस? त्या दिवसाच्या प्रतीक्षेत आम्ही कधीच नसतो. आम्हाला तो दिवस आमच्या आयुष्यात कधीच नको असतो. पण ज्या मंडळींनी, ज्या महापुरुषांनी, ज्या संतांनी, ज्या क्रांतिकारकांनी, ज्या वीरांनी त्या दिवसाचा विचार केला, त्यांचं जगणं खऱ्या अर्थी सार्थकी झालं. आ जन्मले तेच जगती, जन्मले तेच जग, दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा तीन तीन दा दा दिन ती जन्मले जगती, जन्मले तेच जगती, स्वार्थासाठी जे न झटती, स्वार्थासाठी जे न झटती, दुसऱ्यासाठी सदा जगावे, दुसऱ्यासाठी सदा जगावे, चंदना परी झिजुनी जावे, चंदना परी झिजुनी जावे, मरुनी जीवन पावन करते, मरुनी जीवन पावन करते. जन्मले तेच जगती, जन्मले तेच जगती, तेच जगती, तेच जगती. शेवटचा दिवस गोड ज्यांना वाटलं त्यांचं जीवन चंदनासारखं होतं, दुसऱ्यासाठी झिजणारं होतं. आणि जे झिजतं तेच रुजतं, त्यालाच सुगंध प्राप्त होतो. जे झिजत नाही ते कुजून जातं आणि त्याला दुर्गंधी आहे. म्हणून अशा एखाद्या पुण्यस्मरणानिमित्त ज्यावेळी आपण येतो ना, त्यावेळी ती व्यक्ती काय असेल याचा अंदाज लागतो. त्यामुळे तुकोबाराय म्हणतात की माझं जगणं यासाठी आहे, माझा अट्टहास यासाठी आहे की माझा शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे.
आज आम्ही देव, देश आणि धर्म या तीन गोष्टींचा ज्यावेळी उच्चार करतो त्यावेळी आमचे समाज सुधारक, आमचे क्रांतिकारक, आमचे संत सत्पुरुष पूर्वसुरींची आम्हाला आठवण होते की त्यांनी आयुष्याचा प्रत्येक कण, प्रत्येक श्वास वेचला देवासाठी, धर्मासाठी आणि देशासाठी. म्हणाले त्यांचा शेवट निश्चित गोड झाला, निश्चित गोड झाला. आजही हजारो वर्षानंतर सुद्धा, 750 वर्षानंतर सुद्धा ज्ञानोबांचं नाव घेतलं की आमचं हृदय हेलावतं, डोळे पाणावतात. तुकोबांचं नाव घेतलं तरी आमचा उरू अभिमानानं भरून येतो की आम्ही महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो, ज्ञानोबांच्या महाराष्ट्रात राहतो. कारण महाराष्ट्राचं हे रसायन बनलंय ज्ञानोबा तुकोबा यांच्याशिवाय आमचं जगणं निरर्थक आहे. संतांच्या पाठोपाठ आमचे महापुरुष छत्रपती शिवप्रभू असतील, भगतसिंग, राजगुरू, अनंत कान्हेरे, सुखदेव, हे सगळे भगवद्गीता हातावर घेऊन फासावर गेले. मला वाटतं त्यांचा शेवट गोड झाला. या सगळ्यांच्या जीवनाचा सांगोपांगपणे आपण जर विचार केला तर आपल्या लक्षात येतं श्रोते हो, आम्ही जन्माला येऊन करतो काय, आमच्या जीवनाचा शेवट गोड कसा होईल याचा कधी आम्ही विचार केलाय का? वास्तविक किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजीत, हे आपल्या बाबतीत बोलायचं झालं.
किती व्हावे व्हावे फजेत.
तुकोबाराय सांगतात आम्ही नुसती स्वतःची फजिती करून घेतो, पण शेवट गोड होणं म्हणजे नेमकं काय? देह निघून जाणं, देहाची राख होणं म्हणजे शेवट गोड होणं नाही, म्हणजे शेवट होणं असं नाही. देहाची जीवदशेतली जी भ्रमंती आहे ती संपणं म्हणजे शेवट होणं बरं का. तुकोबारायांना हे म्हणायचंय, अनस्युत यामधला अर्थ हा आहे की जीवदशेची भ्रमंती आहे, जीव सतत फिरतोय ना. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि. जीर्ण वस्त्र सांडिजे, माऊली म्हणतात नवं वस्त्र घालावं आणि जुनं वस्त्र टाकून द्यावं, त्या पद्धतीनं हे शरीराचं चालू आहे. चैतन्य तेच आहे, प्रत्येक वेळी देह बदलतो आणि आम्ही त्या चक्रामध्ये अडकतो. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाय मुरारे भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. पुनरपि जननम पुनरपि मरणम, आम्ही अखंड त्या चक्रात सापडलोय. मग आमचा शेवट कसा होईल गोड, कोणता असेल शेवट आमचा, याचा विचार करत असताना मला असं वाटतं शेवट गोड होणं म्हणजे नेमकं काय, कधीतरी आमच्या संतांकडे बघावं. ज्यावेळी पांडुरंगाच्या पायरीवर सुद्धा बसू दिलं जात नव्हतं असे आमचे चोखोबा पायरीवर सुद्धा ही नयाती मी महार पूर्वी निळाचा अवतार.
मला बसता येत नाही. सगळे लोक धक्का मारून हाकलून द्यायचे. अरे चोख्या, देव भ्रष्ट झाला, विटाळ झाला, चाल बाजूला हट म्हणून हाकलून द्यावं, ढकलून द्यावं चोखोबांना. का हो? देवावर सावली पडू देत नव्हते असा 750 वर्षापूर्वीचा काळ कर्मठांच्या वर्चस्वाखाली असलेला. संधी मिळाली की कर्मठ, ही कर्मठाची खरी व्याख्या माझ्या मते. विठ्ठल विठ्ठल. काय गंमत आहे. सद्भावाचं लोणी देवाचरणी यांनी कधी माखायचं नाही. कर्मठ कुणाला म्हणायचं? सद्भावाचं लोणी देवाच्या चरणी यांनी कधी माखायचं नाही. सद्भक्तांच्या सद्भावाचं अमृत यांनी कधी चाखायचं नाही. स्वतःच्या विषयी आणि कपटी मनाला यांनी कधीही रोखायचं नाही. याला म्हणायचं कर्मठ. विषयांमध्ये लडबडलेली माणसं चोखोबांवर जरा काही झालं की आळ आणायचा, जरा काही झालं की त्यांना त्रास द्यायचा. आणि चोखोबांची भक्ती विलक्षण आहे. पांडुरंगाच्या पायरीवर बसावं, भगवंता मला तुझ्यापर्यंत येता येत नाही, तुझ्या पावलांवर डोकं टेकता येत नाही, काय अवस्था असेल. आज आम्ही 18 पगड जातीचा वारकरी संप्रदाय पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवू शकतो, पण चोखोबांना काय वाटत असेल आपण कल्पना नाही करू शकत. हाक मागावी, बहु भुकेला झालो, बहु भुकेला झालो, बहु भुकेला झालो, बहु भुकेला झालो, बहु भुकेला झालो,
झालो,
बहु भुकेला झालो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो, उष्ट्यासाठी आलो, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. चोखा म्हणे पाटी आणली, चोखा म्हणे पाटी आणली, चोखा म्हणे, चोखा म्हणे, चोखा म्हणे पाटी आणली, चोखा म्हणे पाटी आणली, चोखा म्हणे पाटी आणली, उष्ट्यासाठी आणली तुमच्या, उष्ट्यासाठी आणली तुमच्या, उष्ट्यासाठी आणली. माय बाप जोहार, माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप, जोहार माय बाप, जोहार माय बाप, माय बाप माय बाप, जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार. तुमच्या महालाचा मी महार, तुमच्या महालाचा मी महार, माय बाप जोहार, माय बाप जोहार, जोहार मायबा जोहार, जोहार घालावा चोखोबांनी. पण नाही हो, पांडुरंगाची कृपा झाली आणि काय व्हावा जीवनाचा शेवट, तोही असा तसा नाही, खऱ्या अर्थी गोड झाला, खऱ्या अर्थी जीवदशेतनं मुक्तता मिळाली, पांडुरंगाच्या अगदी जवळ सानिध्य मिळालं. मंगळवेढ्याच्या गावकुसवाच्या तटबंदीचं काम चालू असताना भिंत अंगावर कोसळली, असंख्य कामगार मृत्युमुखी पडले. नामदेव महाराज धावत आले, पांडुरंगा चोख्या गेला, चोखोबा गेले. भगवंतांनी सांगावं माझा शेला घ्या आणि या शेल्यामध्ये चोखोबांच्या अस्थी गोळा करून आणा. या कर्मठांनी, या लोकांनी चोखोबांना माझ्या पायरीवर सुद्धा बसू दिलं नाही ना, आता कळेल चोखोबांच्या दर्शनाशिवाय माझं दर्शन मिळणं शक्य नाही. भक्ताला असा अधिकार प्राप्त करून दिला आणि पांडुरंग परमात्मा सांगतात चोखोबांच्या अस्थी गोळा करून आणा. प्रश्न पडला, नामदेव स्वतः गेले, लोकांना पाठवलं, अस्थी उचलावी. भगवंतांनी सांगितलं होतं कानाला लावा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आवाज आला जमेला धरा, नाही आवाज आला फेकून द्या. ज्या अस्थीमधून, ज्या हाडामधून विठ्ठल विठ्ठल असा नाम यावं ती अस्थी गोळा करावी. असं करत करत चोखोबांच्या सगळ्या अस्थी गोळा केल्या. काय आदर्श आहे भक्तीचा. नुसतं नाम घेतलं पण ते नाम झिरपत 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 हाडापर्यंत, हाडा मांसामध्ये रक्तामध्ये पोहोचलं, रोम रोम विठ्ठलमय झालं, असे आमचे चोखोबा. आणि त्या अस्थी गोळा करून आणून पांडुरंगाच्या समोर चोखोबांची समाधी भगवंतांच्या म्हणण्यानुसार नामदेवांनी स्वतः बांधली आहे. हा अधिकार चोखोबांचा. शेवट गोड व्हावा तर असा श्रोते हो, कोणता शेवट तो गोड व्हायचा म्हणजे नेमकं काय आणि त्याच्यासाठी अट्टाहास करायचा म्हणजे नेमकं काय करायचं? अभंगाचं दुसरं चरण.
आता निश्चितेने पावलो विसावा, आता निश्चितेने पावलो विसावा, आता निश्चितेने पावलो विसावा, आता निश्चितेने पावलो विसावा. कुंडलिया धावा तृष्णेचे कुंडलिया धावा रे कुंडलिया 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 धावा तृष्णेचे कुंडलिया धावा तृष्णेचे आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
मी अट्टहास केला शेवटचा दिवस गोड व्हावा याकरता, त्यातून मला काय मिळालं हे या चरणात महाराज सांगतायत. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा कृष्णेचिया.